महावाक्यन में लक्षणा का उपयोग और तामे शंका समाधान. महावाक्यन में जहद लक्षणा और अजहद लक्षणा नहीं. जहद लक्षणा का नाही रे महावाक्यात? शून्याचीच प्राप्ती होऊन जाईल. मग जहद लक्षणा म्हणजे काय? वाच्यार्थ पुरा टाकून द्या लागते ना, ततही टाका आणि तोमही टाका, मग काय राहिलं मग काय राहिलं? म्हणून शून्याची प्राप्ती होईल म्हणून महावाक्यात कोणती लक्षणा केली नाही रे? जहद लक्षण. आणि अजहद लक्षणा का नाही? विरोध येते. अजहद म्हणजे टाकायचं नाही ना वाच्यार्थ, मग काय ना, मग जीवन ईश्वर एक थोडी होणार आहे. त्वमपदाचा वाच्यार्थ जीव आहे आणि तत्पदाचा वाच्यार्थ ईश्वर आहे, मग याचं एक होणं शक्य आहे का? जहद लक्षणा का नाही? शून्याची प्राप्ती होते म्हणून. आणि अजहद लक्षणा का नाही? विरोध येतो म्हणून. मग आता पारिशेष ज्ञान कोणती उरली? दुसरं नाव काय आहे? जहदा जहद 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 लक्षणा, किंतु भागत्याग लक्षणा आहे. आता ताकी रीती विचार सागर में लिखी है, बरोबर ना? विचार सागरात लिहिले. कुठपर्यंत आला रे तुमचा विचार सागर? दुसरा तर की तू हेडिंग काहीच नाही. मग चांगलं कोणाला कळते पाठात? ज्योतिषाचार्य मस्त कळते. आता हातातील गोष्ट जाऊ नाही द्यायला पाहिजे रे. तुम्हाला पुन्हा विनोदाचार्यांचं आकर्षण होऊन जातं करू, तेवढं नका करू, देव सांभाळते सगळं. जर कळून राहिलं तर मग आता नाही ना, हातातून नाही जाऊ द्यायला पाहिजे, कळते तर. मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही तुमच्या गावल्यावर कार्य सुरू करा. त्या माऊलींचा व्हिडिओ काढला सगळा, इचक आंधळ करून टाकला सगळ्या महाराष्ट्रात. सगळ्या महाराज लोकांनी स्टेटस ठेवले होते, कारण कोणाच महाराजले गावात पुसत नाही सहसा. म्हणजे गावात मानत नाहीत बुवा, गावातल्या गावात कष्ट करू नये, शेजारच्या गावात जर कष्ट केलं ते पुतळा बसवतील आपला. मग कोणाची रुचीच नाही राहिली गावात. आणि कोणीही छोटा कार्यकर्ता असला तर तो डायरेक्ट दुसऱ्या गावात जाऊ शकतो का? त्याचा परिचय असतो का? मग तुम्हाला कार्य जर छोट्यापासून सुरू करायचे तर ते कुठं करायला लागेल? ओळखीपासूनच की नाही? मग ओळखीचं कोण असते? तुमचा शेजारी, तुमचा भाऊ. असंच कार्य सुरू करायला लागेल की नाही?
आहेस का ते ज्या- गावात दुखलं असेल करून टाकलं तसा प्रचार. हे गावात असं करा कार्य. आता काय आता कळन ना उन्हाळ्यामध्ये, आहे की नाही? कृष्णा घेशील ना पाठ रे. हे तर नाही, त्याच्याकडे नका पाहू, ते मोठे माणसं आहेत बापा, ते शिबिर घेणार आहे. तुम्ही ते कुठं हे रे हा हा किरण त्याच्याकडे पाहते बा, जसं तू काय घेशील की नाही पाठ, तो काय पाठ, तो काय घेते शिबिर घेते आणि चालला म्हणतो पाठात सांग. हम्म फक्त ते शिबिरातले पोरं तेवढं काढून द्या, मग पंगत बसवायची. काय करायचं भाऊ. हा तर बघा, भागत्याग लक्षणा महावाक्यांनी महावाक्यांनी लक्षित लक्षणा नाही. भागत्याग लक्षण आहे ना, म्हणजे भागत्याग लक्षण आहे पण लक्षित लक्षणा नाही. लक्षित लक्षणाने दुसरा कोणता प्रकार आहे? केवळ लक्षणा. म्हणून भागत्याग लक्षण आहे पण भागत्याग लक्षणांतर्गत लक्षित लक्षणा नाही तर केवळ लक्षण आहे. किंतु केवल लक्षणा है. काय ते? लक्ष चेतन ते वाच्य का साक्षात संबंध आहे की नाही? माझ्याकडे बघा, त्वम पदाचा वाच्य जीवन, लक्ष कोण आहे? कुठस्थ आहे? ईश्वर. ईश्वर आहे म्हणते. त्वम पदाचं लक्ष ईश्वर आहे म्हणते तो. आता कसं करायचं? अ अक्षय, त्वम पदाचं लक्ष काय? तू कुठं असतं पहिले ते सांग. तत्पदाचं लक्ष काय रे ऋषी? हा ब्रह्म. मला म्हणतो का आपण त्या फंदात आपल्याला काय घेणं नाही बा. तर त्वमपदाच्या वाच्याचा त्वमपदाच्या लक्ष्याशी साक्षात संबंध आहे की नाही? आणि वाच्याचा लक्ष्याशी साक्षात संबंध असणं याला केवळ लक्षण म्हणतात. आणि वाच्याचा लक्ष्याशी परंपरा संबंध असणं याला लक्षित लक्षण म्हणतात. बच्चो कोणाला तुम्ही पाहायला तो बघितलं का आता कसं अजून बी झोपला नाही. प्रकाश आता किती वाजता पोहोचशील तिथं? असं असं ठीक आहे.
काय लक्ष चेतन ते वाच्य का साक्षात संबंध आहे, परंपरा नाही. परंपरा संबंध आहे का वाच्याचा लक्षाशी? म्हणजे जीवाचा कुटस्थाशी परंपरा संबंध आहे का? कसा आहे? मग कोणती लक्षणं? ईश्वराचा ब्रह्माशी परंपरा संबंध आहे, मग कसा आहे? साक्षात आहे. मग कोणती लक्षणं? केवळ लक्षणं. जहा भागत्या लक्षणा होवे तहा वाच्य का एक देश लक्ष होवे. हे ज्या ठिकाणी भागत्या होते त्या ठिकाणी वाच्य का एक देश लक्ष होवे, त्या ठिकाणी वाच्या देश लक्ष असते आणि एका देशाला टाकून द्या लागते. वाच्य का साक्षात संबंध अशी न त्यातलंच काही टाकायचं आणि काही घ्यायचं आहे, मग जे घ्यायचं आहे ते लक्ष म्हणून घेतोय ना आपण, मग त्याचा वाच्यार्थाशी कोणता संबंध असणार आहे? साक्षातच असणार आहे. त्यामुळे भागत्याग लक्षणेमध्ये केवळ लक्षणं बसतच नाही. तिथं कोणती लक्षणं असणार आहे? केवळ लक्षणाच असणार आहे. कोणती लक्षणं म्हणला नाही म्हणला कोणती सांगा. नेमकं तेच उडवायसाठी बोलतो म्हणून लक्ष लक्षण आहे. भागत्याग लक्षणं कशाला म्हणतात? त्यातलंच घ्यायचं आणि त्यातलंच काही सोडायचं की नाही. मग त्यातलंच म्हणजे मग त्याचा त्याच्याशी कोणता संबंध अशी सांगा बरं. त्यामुळे भागत्याग लक्षणामध्ये लक्षित लक्षणा जमतच नाही. त्याच्यात असून असून कोणती असणार आहे? हम्म यात केवल लक्षण आहे. और महावाक्य ते जिज्ञासु को अखंड ब्रह्म का बोध होवे ऐसा ईश्वर का अनादि तात्पर्य आहे की नाही? मग ते निरूढ लक्षण आहे, प्रयोजनवती नाही आहे, निरूढ ठरेल आहे अशीच जिलब्बी आबा म्हण्याचं हे काय आहे? ठरेल आहे निरूढ लक्षण. तसं ईश्वरानं ईश्वराचं ठरेल आहे की महावाक्यातून यांना ब्रह्माचं ज्ञान व्हावं, ब्रह्म अखंड ब्रह्माचं ज्ञान व्हावं, म्हणजे निरूढ लक्षणा सुद्धा आहे. हा ते ऐकून राहिले बा आता प्रभाकरण विचार सागर उष्टा आहे राम महाराजचा, तुम्हाला आहे का तुम्ही? तुम्हाला अडलं गिळलं तर महाराजचा नंबर घेऊन ठेवला. जय श्री राम. त्या ताईंना नाही ओळखलं मी. असं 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 बरोबर बरोबर. कोणतं गाव त्यांचं? असं असं बरोबर असं. हा ते हा म्हणजे ताईच्या घरचेच होते समजा ते, आहे ना? हे राम. मग आता तो हं. या टिंगला टांगल्याच्या बाबतीत खानदेशले पुढे आले ना, लयच मजा का घेतात लगा, अतीच असते. हो त्या लग्नात तर लयच करतात ना रे धिंगाणा, पापड फोड एकमेकांच्या अंगावर काही माईन कसं मस. मी ते चाळीसगावला गेलतो, माझ्या मित्राच्या आत्याच्या घरी लग्न होतं. मग मी या मित्राचा मी भाऊ ना, मग ते आत्याच्या घरी म्हणल्यावर ते नातं लय लाईनीला लागलं. हा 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 मीच दिसू त्याले, ते मला काही जमीन नाही द्यायचं ते इतकं, म्हणजे माझ्या गणितात घेता येत नाही ते. मी बोलायला पाहू त्याला माझ्या काहीच समज नाही. ते अंडर पिंडर फंडर फुंडर काही नाही बघ बघ. आणि मला त्यावेळेस भाषा समजतही नव्हती बरोबर, आणि शिकवत होतो तर त्यावेळेस नव्हतं. त्याचं त्याचंच चालेल, फक्त माझ्या फुटत बस. जेव बी सोयीचं देत नाही, जेव सोयीचं देत नाही. कोणी कुरडे फोड, पापड फोड, काहीच कर. ते किती वचकलं जणू बिबट्या आला पाठामध्ये. हा तर कळालं का रे? हा हे बघा, निरूढ लक्षण. जसं मी जिलेबी आबा सांगितलं तुम्हाला, तसं निरूढ लक्षण आहे. ईश्वराचं अनादि तात्पर्य आहे की तत्वमशीने तुम्हाला अखंड ब्रह्माचा बोध व्हावा. तुम्ही शब्दामध्ये छल करून भागत्याग लक्षणात करताच, त्याही पेक्षा पलीकडे निरूढ लक्षण आहेच नाही. देवाचं तात्पर्य आहेच नाही त्यात ईश्वराचं, की सगळ्या जीवांना कशाचा बोध व्हावा? अखंड ब्रह्माचा. निरूढ लक्षण आहे, प्रयोजनवती नाही. ह्या ऐशी शंका होवे. आता बघा शंका किती गोड आहे. वाच्य अर्थ का, वाक्य आहे ना ते, वाच्य अर्थ का लक्ष चेतन से संबंध माने. बघा चली लगा वर बघा, वाच्याचा चेतनाशी लक्षाशी संबंध मानावा लागेल ना.
वाच्याशी साक्षात संबंध असेल तरच केवळ लक्षण होईल ना. मग वाच्याचा लक्ष्याशी काय मानावं लागेल? हा म्हणजे कसा बी काय साक्षात नाही पण संबंध मानावा लागेल ना. मग ते चेतन असंसर्ग असंग कसं काय झालं? तिथं संबंधवान झालं. परमात्मा तर असंगो हेयम पुरुषा वर्णन करता, मग त्याचा वाच्यार्थाशी संबंध झाला. वाच्यार्थाशी काय झाला? संबंध झाला. मग आता हाँ, वाच्य अर्थ का लक्ष्य चेतन से संबंध माने तो लक्ष्य अर्थ में असंगता की हानी होवेगी. मग लक्ष्य अर्थामध्ये असंगता राहिली का? वाच्याचा लक्ष्याशी काय आहे? म्हणजे आम्ही संबंध मानत नाही, मग लक्षणच नाही होणार. संबंध नाही माने तो लक्षणा बने नाही, कारण साक्षात संबंध असेल तर केवळ लक्षण, परंपरा संबंध असला तर मग संबंध तर लागणार आहे ना. मग संबंध नाही म्हणावं तर लक्षणा नाही, संबंध आहे म्हणावं तर व्यवहारातल्या पदार्थासारखे थोडी आहे ते. हा तर हे तर ब्रह्म आहे, ते तर असंग आहे. मग असंगाचा संघ कसा काय झाला? कळाला की नाही काय माहित भाऊ, तुला कळू राहिला का रे? सांग बरं, दोन्ही सांग. म्हणजे उभय तप्पाश रज्जूने. परंपरेनं झालेलं ज्ञान आता आता आपल्याला दिव्य ज्ञान पाजून राहिला. आता कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावल. प्रभाकरा शब्द अवघड आहे सर, कळाल्यासारखं होते पण असं बोल बोलायचं मेळ असंच होते सर. मुख्य बोलायचा मेळ येऊन नाही राहिला. सांग. त्याला तर तुम्ही असंगो हे पुरुषा, ब्रह्माला असंग मानता, मग संघ कसा मानता? पुढे मग संबंध मानू नका, मग काय वाया गेलं? मग संबंध मानल्यानं जर असंगता बिघडते ब्रह्माची तर नको बिघडू देऊ, संबंध मानू नका मग रे. हा लक्षणा बिघडते मग, आहे की नाही? असं तू पहिले तू बिघडला होता रे, गोंधळ झाला. तर असं आहे ते. हा, याला म्हणतात उभयत पाश. कसे आहेत? याला म्हणतात उभयत पाश रज्जू न्याय. संबंध मानला तर असंगता बिघडते, आणि संबंध जर नाही मानला तर लक्षणा बिघडते. हम्म कुठे आहे काम? जयश्रीराम पाटील ते तारखीचं नाही सांगितलं.
शक्य हा तर काय ते शक्य संबंध अथवा बोध्य संबंध को लक्षणा काय आहे ना, शक्यशी संबंध असो की बोध्याशी, पण संबंध लागेल ना, त्याच्याशिवाय लक्षणा म्हणता येईल का? नाही. आणि तो सो असंग संभवे नाही, मग असंगाच्या ठिकाणी संघ जमते का? म्हणजे दोन्हीकडून संबंध नाही मांडला तर लक्षणा जमत नाही, संबंध मांडला तर असंगता बिघडते. समाधान लय गोड केला, समाधान लय गोड केला. समाधान असं आहे, समाधान है वाच्य अर्थ में चेतन और जड़ दो भाग है. वाच्य अर्थ में चेतन और जड दो भाग. वाच्य अर्थामध्ये दोन भाग आहेत, चेतन आणि जड. जसं बघा, त्वमपदाचं वाच्य कोण आहे? मग त्या जीवामध्येच कुटस्थही आहे, म्हणजे चेतनही आहे, आभासही आहे आणि बुद्धी आहे. बुद्धी जड आहे आणि कुटस्थ चेतन. म्हणजे वाच्यार्थामध्ये दोन भाग आहेत ना, जड आणि चेतन. तामे ताका खोडान तामे लिहा, तामे तामे चेतन भाग का लक्ष्य अर्थ में तादात्म्य संबंध. दोन भाग आहेत की निर्द्यात, एक चेतन आहे आणि एक जड आहे ना. तर त्या चेतनाचा लक्ष्यार्थाशी तादात्म्य संबंध आहे. कोणता संबंध आहे? आणि माझ्याकडे लक्ष द्या रे, चेतनाचा लक्ष्यार्थ जे कुटस्थ आहे त्याच्याशी कोणता संबंध आहे? तादात्म्य. आणि जे बुद्धी आहे जड, त्याचा कोणता संबंध आहे? अधिकरणचा संबंध आहे, ते अध्यस्थ आहे त्याच्या. मग तादात्म्य संबंधही बिघडवत नाही, अध्यस्त अधिष्ठानाला काही त्रास देत नाही. दोरीवर सर्प दिसला, मग उद्यापासून दोरी विषारी होते काय? दोरीवर सुगंधी फुलाची माळेचा भ्रम झाला, मग उद्यापासून दोरीचा सुगंध येते. अध्यस्थाचे गुणधर्म अध्यस्थ अधिष्ठानावर काही परिणाम करतात का? मग जी बुद्धी जड आहे ती कुटस्थावर काय आहे? अध्यस्थ आहे. मग अध्यस्थही काही बिघडवत नाही अधिष्ठानाचं. आणि चेतन भाग जर म्हणाल तर चेतनाचा कुटस्थाशी तादात्म्य संबंध आहे. मग तादात्म्य म्हणजे काय? तदेव आत्मानम नाम स्वरूपम यस्य, तेच त्याचं स्वरूप आहे. मग आपणच आपलं बिघडवतो काही?
म्हणजे असं आहे, म्हणजे संबंध आहे पण न बिघडवणारा. त्यामुळे संबंध माना. संबंध मानल्यानं असंगता बिघडत नाही, संबंध मानल्यानं लक्षणं जुळतात. आमच्या गावात एक घडलेली घटना, घडलेली एकदम. पूर्वी असे विनोद होत होते, आता असे जर विनोद झाले तर खुनाखुनी होऊन जाईल. खुनाखुनी. मला ज्याचा विनोद केला तेही माहित आहे, घडलेली कथा आहे. कोणाला संशय असेल तर मी त्यांना दाखवून देईल. त्यांना दाखवून देईल म्हणजे त्यातला ज्याचा विनोद केला ती व्यक्ती आहे, पण ज्याने विनोद केला ते वारले. त्यांनी काय विनोद केला होता बघा, म्हणजे बिघडते बी बिघडत बी नाही. विचार नाही केला तर बिघडल्यासारखं वाटतं, पण विचार केला तर काही बिघडलंच नाही. संबंध असला तर असंगता बिघडते ना. हो, पण संबंध कोणता म्हणजे तादात्म्य. आता काय जे असंगता बिघडते तेच त्याचं स्वरूप. तो तर कोणाशी तादात्म्य संबंध तर असणारच आहे ना सगळ्यांचा. त्या व्यक्तीने काय मजाक केली होती, म्हणजे बिघडत नाही बिघडल्यासारखं वाटते असं. काय हो, मला नाव आलं तोंडात त्याचं. काय गळ्या एक्स वाय झेड कसं काय, बरं आहे बाबा, मस्त आहे, देवाच्या कृपेने सगळं आनंदी आनंद आहे. काय म्हणजे सगळं काय तुले भ्रमात आहे म्हणे तो आनंदी. तो भ्रमात काय, आता मी खुश आहे, सगळं काहीच टेन्शन नाही आपलं, ओके आहे बाबाजी आबाजी काकाजी नानाजी काय त्याचं नातं असेल ते सगळं व्यवस्थित आहे म्हणे. अरे जाऊ दे, मी काल तुझ्या घरी गेलो, मी जे पाहिलं त्याला बेकार. हो तू काय तेव्हा मी काल तुझ्या घरी गेलो, मी जे पाहिलं ते काय पाहिलं बेकार. बा तू म्हणे बा काय पाहिलं बा? अरे तुझ्या बायकोजवळ. तू म्हणे काय तुझ्या ई वयाच्या जवळ झोपेल होता म्हणे, नाही बेकार आहे म्हणे. हा पेटला ना, गेला घरी त्या बायकोला हा आनंद मारन धिंगानन चिंगानन.
मग तो गेला त्या महाराज त्या माणसाजवळ, का होत बोरगाच होता. मग मी तेच तुझ्या इवायाचा जावाई कळालं नाही काही तुला? इवाई समजते की नाही? व्याही समजते की नाही? इवाई हम्म व्याही समजते ना? व्याही. आणि त्या व्याह्याचा तू कोण? दनादन दनादन. मग बिघडलं बिन बिघडलं बी नाही की नाही? तसा हा तादात्म्य संबंध. काल गेलतो म्हणे भाऊ, जाऊ दे आता काय काय म्हणतो, <laughs> इवायाचा जवळ झोपेल होता. इवाया जवळ म्हटलं की त्याचं डोकं गेलं फिरून. आता ते भोळा माणूस तो, आणि तो त्याच्या आईजवळ झोपेल होता, म्हणजे दूध पित होतं इतका. घ्या आता काय करायचं, इवायाचा जवाई. तर माहित तसा आहे तादात्म्य संबंध. हा असंगता बिघडू देते का रे? कुछ काय बिघडणार आहे? प्रत्येकाचा स्वतःशी कोणता संबंध असणार आहे? तादात्म्य संबंध असणारच आहे. त्यामुळे बिघडत असंगता बिघडली, संबंध आहे ना, लक्ष नाही जुटून गेले. संबंध पाहिजे ना तुम्हाला, तर संबंध लक्ष नाही. आणि मग हे जो जड भाग आहे बुद्धी, त्याचं काय? ते अध्यस्त आहे. पण अध्यस्त अधिष्ठानावर कोणताही परिणाम करत नाही. अध्यस्त सर्पाच्या विषाने दोरी विषारी होत नाही. अध्यस्त सुगंधी फुलाच्या माळेने दोरीला सुगंध लागत नाही. चला, तामे चेतन भाग का लक्ष्य अर्थ में तादात्म्य संबंध है. काहे ते, काहे ते टाका शब्द, काहे ते सकल पदार्थन का तादात्म्य संबंध होवे आहे. अरे स्वरूपाच्या ठिकाणी तादात्म्य संबंध असतोच की नाही? नवे नवे स्वरूपाशी जो संबंध असतो त्यालाच तादात्म्य संबंध म्हणतात. स्वरूप में तादात्म्य संबंध होवे. वाच्य भाग चेतन का स्वरूप ही लक्ष्य चेतन आहे. वाच्यातलं जे चेतन आहे त्याचं स्वरूप काय? लक्ष्य चेतन संबंध आहे. त्यांना काही अडलं का? तादात्म्य संबंधानं काही असंगता जाते का? और वाच्य में जड भाग का लक्ष्य चेतन में अधिष्ठानता संबंध है. जड जे बुद्धी आहे ती कुटस्थावर अध्यस्त आहे की नाही? मग त्याचा कोणता संबंध आहे? अधिष्ठानता संबंध आहे. काल्पनिक संबंध ते अधिष्ठान का काही बिघडते का? मग जागृतीत काही काही समस्या येऊन राहील त्याची? त्यातलं काही सातबाराच्या नावाने निघणार आहे? एखादी गाडी याला भेटणार आहे? काहीच नाही.
हाँ, स्वभाव बिगड़े नहीं और अपने तादात्म्य संबंध से भी स्वभाव की हानि होवे नहीं. तादात्म्य संबंधाने हानी होत नाही आणि कल्पित संबंधाने सुद्धा हानी होत नाही. यात लक्ष अर्थ की असंगता बिगडे, म्हणून लक्ष जे कुटस्थ किंवा ब्रह्म आहे त्याची असंगता बिघडत, पण संबंध असल्यामुळे लक्ष नाही जुळून जाते, कारण लक्षणेसाठी काय पाहिजे? संबंध आहे. आणि बिघडत का नाही? कारण ते संबंधच बिघडवणारे नाही, कल्पित संबंधही बिघडवत नाही, आणि तादात्म्य संबंध सुद्धा काही अधिक एक शंका आहे, ती उद्या बघू. ओम.